मराठा आरक्षणाला यश मिळो. यावर्षी राज्यात चांगला पाऊस झाला आहे. मात्र काही भागामध्ये कमी पाऊस आहे. सर्व भागामध्ये चांगला पाऊस होऊन राज्यातील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी सुखी होऊ दे अशी प्रार्थना करताना मराठा समाजाच्या मागणीसाठी सुरू झालेले मनोज जरांगे यांचे आंदोलन यशस्वी होऊन ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा आरक्षण मिळू दे अशी प्रार्थना काँग्रेसच्या राष्ट्रीय कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात यांनी गणेश चरणी केली आहे. सुदर्शन निवासस्थानी श्री गणेशाची स्थापना माजी महसूल मंत्री व कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते झाली. यावेळी कांचनताई थोरात, डॉक्टर जयश्री थोरात, डॉक्टर हसमुख जैन आदी उपस्थित होते. विधिवत पूजा करून श्री गणेशाची स्थापना यावेळी करण्यात आली. काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात म्हणाले की, यावर्षी धरणांच्या भागात चांगला पाऊस झाल्याने धरणे भरली आहेत. काही भागांमध्ये समाधानकारक पाऊस पडला नाही. त्यामुळे सर्व भागांमध्ये चांगला पाऊस होऊन राज्यातील शेतकरी सुखी, समाधानी व आनंदी होऊ दे अशी प्रार्थना त्यांनी गणेशचरणी केली. ते म्हणाले, आरक्षणाचा विषय हा न्यायालयाचा येतो, त्यामुळे त्यावर बोलण्याच्या मर्यादा आहेत. परंतु हे आंदोलन म्हणजे लोकचळवळ आहे. समाज संघटित येतो आहे, तेव्हा सरकारने त्यांच्या मागण्यांना मान देऊन तातडीने आरक्षण लागू केले पाहिजे. ओबीसी, आदिवासी व मागासवर्गीय यांच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळावे, जेणेकरून मराठा समाजातील गरीब घटकाला त्याचा लाभ होईल. सध्या देशात व राज्यात भाजपा प्रणित सरकार आहे, त्याचा त्यांनी फायदा घेतला पाहिजे. केंद्र सरकार हे बहुमताच्या जोरावर लोकशाहीला न पचणारे अनेक निर्णय घेत आहेत. मराठा समाजाच्या जनभावनेचा आदर करून आरक्षणाची टक्केवारी वाढवून घेतली पाहिजे. याकरता केंद्राने पुढाकार घ्यावा अशी मागणी करताना महाविकास आघाडीच्या काळामध्ये सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आपण सातत्याने पाठपुरावा केला आहे. आता मनोज जरांगे यांचे आंदोलन सुरू झाल्यानंतर या सरकारने नवी समिती स्थापन केली आहे. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही आमची प्रमुख मागणी असून मराठा समाजाच्या आंदोलनाला आमचा पाठिंबाच आहे. या आंदोलनाला सर्वांनी मिळून पाठिंबा दिला पाहिजे असे ते म्हणाले.
माननीय जरांगे पाटलांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी.
यामध्ये सुद्धा आता त्यांनी संघटित पद्धतीनं ते पुढे जात आहेत आणि माझी अशी इच्छा आहे की परमेश्वर चरणी प्रार्थना आहे, गणेशाच्या चरणी प्रार्थना आहे की हे आंदोलन यशस्वी व्हावं आणि मराठा समाजातलं जो गरीब घटक आहे त्या घटकाला त्याचं आरक्षण मिळून त्याच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद निर्माण व्हावा, समृद्धी निर्माण व्हावी. खरं म्हणजे आता या बाबतीत ज्यावेळेस न्यायालय हा विषय येतो त्यावेळेस बोलण्यामध्ये निश्चितपणे आमच्या ही मर्यादा येतात आणि त्या मर्यादा पाळल्या पाहिजे असं मी म्हणेल. परंतु शेवटी हे आंदोलन आहे हे विसरून चालणार नाही, ही चळवळ आहे हे विसरून चालणार नाही. आणि ही ज्यावेळेस संघटित पद्धतीने जात असते त्यावेळेस सरकारने सुद्धा असा काही गोष्टी केल्या पाहिजे की ज्यावेळेस एवढा समाज संघटित पद्धतीनं येतो आहे तर त्याच्या ज्या विनंती आहे, त्याचा जो आग्रह आहे, त्याच्या ज्या मागण्या आहे त्याला मान दिला पाहिजे. आणि माझ्या मते त्या दृष्टीनं अपेक्षा आहे सध्याच्या सरकारकडून का त्या बाबतीतला निर्णय त्यांनी लवकर करावा. मी तर यापूर्वी सांगितलं आपल्याला की हा विषय आहे, सरकारनं तातडीनं त्याचा विचार करावा. आणि अशी गोष्ट आहे की केंद्र सरकार तुमच्या हाताशी आहे, केंद्र सरकार काही निर्णय घेऊ शकतं आणि त्याच्यातून काही टक्केवारीची वाढ करता येते की काय या दृष्टीने सुद्धा विचार करण्यास हरकत नाही. केंद्र सरकार अनेक गोष्टीचा निर्णय घेत असतं का जे लोकांच्या पचनी पडणार नाही, लोकशाहीला पचनी पडणार नाही असे निर्णय घेत असताना आपल्याला दिसत असताना एक लोकांच्या भावनेचा आदर करण्याकरता केंद्र सरकारनं पुढाकार जर घेतला तर हा विषय आणखी सोपा होऊ शकतो. त्याला त्याच्या ज्या न्याय्य अशा त्याच्या गोष्टी आहेत त्या मिळालेल्या आहेत त्यांना न्यायानं आरक्षणाच्या संदर्भात, त्याला कुठेही धक्का लागू नये हे तर आम्ही कायम मांडत आलेलो आहोत. आणि आता या महाविकास आघाडीच्या काळात अपयश आलं असं बिलकुल नाही. आणि या बाबतीत जर खुलासा त्यांना घ्यायचा असेल तर सन्माननीय खासदार आहेत माननीय अशोकराव चव्हाण साहेब, माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेबांना खरं म्हणजे त्यांनी विचारलं तर त्या बाबतीतला खुलासा ते आणखी चांगल्या पद्धतीनं करू शकतील. नाही, ठीक आहे, आता समिती जाहीर केली कारण आंदोलन सुरू झाल्यावरच सरकारनं विचार सुरू केला असं आहे. आता माझ्या मते समिती केलेलीच आहे. अशोकरावजी चव्हाण साहेब सुद्धा अनेकशा त्यांचा अनुभव आहे, ते बाबतीत ते जे प्रश्न उपस्थित करतात त्याचं उत्तर देण्याचं क्षमता सुद्धा अशोकराव चव्हाणांची आहे की महाविकास आघाडीच्या कालखंडामध्ये काय अडचण आली. मला वाटतं की आता अनेक गोष्टी एकत्र अनेक आहेच तिकडे, तर निर्णय चांगला व्हावा अशीच अपेक्षा आहे. सगळ्यांनीच पाठिंबा दिला पाहिजे, सगळ्यांनी. ओबीसी जो घटक आहे किंवा मागासवर्गीय घटक आहे, आदिवासी घटक आहे, यांच्या बाबतीत आपण त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता करा असं आम्ही म्हणतोय ना.
पण ज्या पद्धतीनं मुंबईवर जर अतिरिक्त ताण पडला या आंदोलनामुळे मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालं, तर या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, याची जबाबदारी सरकारनं घेतली पाहिजे आणि लवकर निर्णय दिला पाहिजे.